हो, तुम्ही इकडे या. अ, तुमचं याच्यामध्ये नाव आहे का?
हो, आहे ना.
जरा पुढे या, पुढे या. काय तुमचं नाव?
अविनाश चव्हाण.
तुमची काय मागणी?
आमची हीच मागणी आहे भक्तगणाची.
सभासद व्हायचं.
हो, सभासद.
सभासद का व्हायचं?
सभासद आता भक्तगण काय होतं, निर्णय प्रक्रियेमध्ये आपण पण असलो पाहिजे आणि काही सजेशन करायचे असेल विकास कामांच्या संदर्भामध्ये तर ते आपण अ, विश्वस्तांना अ, सांगू शकतो. परंतु काय होतं, आपण काही बोलायला गेलं का ते त्या ठिकाणी अ, हे मान्यच करत नाही किंवा आपल्याला दादच देत नाही. म्हणून मग आपलं भक्तगण जर असलं तर प्रभाव राहतो त्याच्यावरती आणि लक्ष राहतो.
म्हणजे तुम्हाला फक्त सभासद व्हायचंय, कारभाराबद्दल काही शंका नाही?
कारभाराच्या बाबतीमध्ये आता कसं होतं साहेब, कारभार त्या प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचा कशा पद्धतीने कारभार चालू आहे ते आपण आता ह्या पद्धती ह्या पोझिशनला आपण
पण यापूर्वी काय झालं, दागिने चोरी गेले किंवा दागिने वाढले, कमी झालं, असं काही कानावर असेल ना?
आता ह्या विषयाच्या संदर्भामध्ये एक दोन हजार सात आठ सालाला अं, ही नवीन ट्रस्टी आली. त्याच्या अगोदर जी ट्रस्टी होती तर त्यांच्या विरोधात ग्रामस्थ सर्व एकत्रितरित्या आले आणि त्यांनी सर्वांना म्हणजे अं, ती जुनी कमिटी होती त्यांना बरखास्त केलं आणि ह्यांना तिथं नेऊन बसवलं. आणि यांच्याकडनं अपेक्षा होत्या साधारणतः त्या. आणि मीटिंगमध्ये सुद्धा इथं गावा गावामध्ये हा ग्रामस्थांची मीटिंग झाली त्यावेळेसला ह्याच अं, आताच्या विश्वस्तांनी मीटिंगमध्ये शब्द दिला होता का संपूर्ण गावाला ग्रामस्थांना भक्तगण करून घेतलं जाईल, दर तीन महिन्याला इथं मीटिंग होईल. याच्यातले तर काही तर कर्मचारी असे म्हटले का बा आम्ही पगार सुद्धा घेणार नाहीत, विनामूल्य सेवा देऊ. ठीक आहे, समजा आपण तोही पण पार्ट सोडून देऊ.
तसं वागत असतील.
हा, आता ते पा शोधलं पाहिजे, वागतायत का बिना विनामूल्य कोण सेवा देत आता ते पाहावं लागेल. पण ह्या वस्तुस्थिती आहे ही खरी आहे.
विद्यमान जी कार्यकारिणी आहे यांची मनमानी सुरू आहे.
हा. मनमानी आता ह्या संदर्भात आहेच आहे. मला दोन हजार एकवीस साली मी भक्तगण झालेलो आहे, माझ्याकडे पावती आहे रीतसर आणि मी पाठपुरावा त्या तेव्हापासून करतोय. परंतु मला अजून ते हो, सभासद केलंच पाहिजे ना, पैसे भरलेले आहेत ऑलरेडी, मला पावती नाही, ते उत्तरच देत नाही.
म्हणजे सभासद करा अशी तुमची मागणी आहे. पैसे भरलेत, काय उत्तर दिलं?
त्यावेळेसला मला पावती पा माझ्याकडे भरून घेतली, म्हटलं ठीक आहे तुम्ही भक्तगण झाले, काय अडचण नाही. आणि नंतर मी त्याच्यावर पाठपुरावा केली, यादी पाहिली, मला यादीमध्ये नावच दिसलं नाही. मग त्यांना मी विचारणा केली, म्हटलं यादीमध्ये माझं नाव दिसत नाही. ते म्हटले ते तुम्ही तिकडं विचारा, कुठं, धर्मदाय आयुक्ताकडं. म्हटलं का असं कवर चालणार. मी त्याच्यावर ते कंटाळून एक वर्षानंतर मी त्यांना पुन्हा विचारणा केली, लेखी अर्ज दिला, असा असा विषय आहे, मला त्याच्यामध्ये तुम्ही माहिती कळवा आणि नसेल कळवा तर मी धर्मदाय आयुक्तांकडे जातो. मग त्यावेळेसला मग तुम्ही नंतर मग म्हणू नका का बाबा मी तिकडे का गेलो म्हणून, रीतसर आहे. आणि नंतर मग आम्ही त्या ठिकाणी धर्मदाय आयुक्तांकडे पण गेलो, तिथं आम्ही स्कीमच्या माहिती कळाल्यानंतर आम्ही स्कीमच्याही बाबतीत सा स्कीम सादर केलेली आहे. तिथं आता जाधव साहेबांना आम्ही आम्ही दोघांच्या याच्यावरती आम्ही त्या ठिकाणी घटना दुरुस्तीची मागणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी त्या घटना दुरुस्तीला ही मंडळी विरोध करतायत.
विवेक रामदास चव्हाण, विवेकजी तुमच्या वडिलांचं नाव मोठं आहे, त्यांनी केलेला कारभार अतिशय पारदर्शक आहे, संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांचं नाव आहे. तुमच्या आई हिराबाई त्यांचे नाव खूप मोठं आहे, आपलं नाव विवेक आहे. जर असं काही होत असेल, ह्या लोकांची मागणी असेल तर याच्यावर मार्ग काढा. अजूनही वेळ गेलेली नाही, ही परिस्थिती अजून वाढू शकते. योग्य वेळी आपण दक्षता राह ठेवाल.
याच्यात अजून सुद्धा साहेब मला असं सुचवायचं आहे का ह्या सत्तावीस जणांची जी भक्तगणांची यादी, याच्यामध्ये एक भक्तगण असा आहे का त्यांनी ह्या आत्ताच्या विद्यमान ट्रस्टींवरती हरकत घेतलेली आहे या ट्रस्टींवरती, आणि ती हरकत सुद्धा कोर्टाने मान्य केलेली आहे.
हां,
आणि यांचा चेंज रिपोर्ट हरकत आता ते विद्यमान जे सदस्य भक्तगण आहेत तेच सांगू शकतात त्याच्यावर, आणि त्यांचं नावही सांगतो मी, संतोष दादा ज्ञानेश्वर चव्हाण, त्यांनी ह्या विद्यमान स विश्वस्तांच्या बाबतीत हरकत घेतलेली आहे.
हरकत काय घेतली होती? संतोष चव्हाण म्हणजे कुलस्वामीचे ते संचालक
हो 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 त्यांनी हरकत घेतलेली आहे, कोर्टाने त्यांची हरकत मान्य पण केलेली आहे. आणि आमच्या समोर त्या ठिकाणी हरकत घेत असताना हे जे तिथले विद्यमान ट्रस्टी होते तर ते कोर्टासमोरच म्हटले, मान्य कोर्टासमोर का बाबा हे भक्तगणच नाही, कोण संतोष दादा हे भक्तगणच नाही. तर कोर्टाने ती यादी चाच पडल्यानंतर कोर्टाच्या लक्षात आलं का ही भक्तगणाची यादी, आणि यांनीच ती भक्तगणाची यादी तिथं दिली होती, कोर्टामध्ये सादर केली होती. मग हो आहेत, अजून सुद्धा आहेत ते भक्तगण.
संतोष चव्हाण भक्तगण होते,
आणि मग हा आणि हो बनवाबनवीचे सरळ सरळ बनवाबनवीचे, आणि आमच्या समोर कोर्टाने यांना झापडलं, आमच्या समोर झापडले त्यांना धर्मदाय आयुक्तांनी आमच्या समोर त्या सांगितलं हे खोटं खोटं असं हे काय करता बनवाबनवी.
म्हणजे ही ही मंडळी बनवाबनवी करतात कुठल्या कोर्टाने, मग तरी सदा सुखी
हा मग तसंच आहे ना आता म्हणायची काय वेळ आली ना. आणि त्यांचा चेंज रिपोर्ट होता तो सुद्धा फेटाळला कोर्टाने, आमच्या समोर सांगितलंय तुमचा चेंज रिपोर्ट आम्ही फेटाळत आहे. मग त्यापासून आतापर्यंत हे जे ही जी विश्वस्त मंडळ आहे हे काळजीवाहू आहे, म्हणजे लिगल नाही.
प्रभारी,
हा प्रभारी आहे, प्रभारी म्हणून त्यांच्या कामकाज आहे, पण लिगली अजून त्याचं नाही.
आता अध्यक्ष विवेक चव्हाण,
हा आता अध्यक्ष त्यांच्यामध्ये आता दर दोन चार दिवसाला आम्हाला अध्यक्षांचे वेगळेच नाव येतात ऐकायला.
आज नाव कोणाचं आहे?
आता आज नाव विवेकदादा असेल, कोण म्हणतोय विजू शेठ पण आहेत, कोण म्हणतोय दुसरं कोणी आहे. आता त्यांच्या त्यांच्यातच काय चाललंय आपल्यालाच काही कळत नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.